मालेगाव शहरात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची पूर्णाकृती पुतळा किंवा स्मारक बनवण्यात यावे यासाठी सकल धनगर समाजाच्या वतीने 5 सप्टेंबर 2024 रोजी अप्पर जिल्हाधिकारी व मालेगाव महानगरपालिका आयुक्त यांना लेखी स्वरूपात निवेदन देण्यात आले. येत्या 10 दिवसात पूर्णाकृती पुतळा किंवा स्मारक या संदर्भात निर्णय न झाल्यास सकल धनगर समाज यांच्या वतीने आक्रमक आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी उपस्थित मच्छिंद्र बिडगर, अरुण शिरोळे, निंबा जाधव, बबलू बागुल, किशोर डुकळे, समाधान बागल, दादा जाधव, नंदाळे सर, अर्जुन काळे, संजय काळे, जगन बच्छाव, दत्ता वडकते, मनोहर राजनोर, बाळू शिरोळे, मोहित कडनोर, योगेश आदींसह मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
मध्ये आम्ही माननीय अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आता महानगरपालिका मालेगाव आयुक्त साहेबांची भेट घेतली, त्यांना निवेदन पण दिलं. माझ्याबरोबर साधारणतः 100-150 कार्यकर्ते पूर्ण जिल्हाभरातून आणि मालेगाव तालुक्यातून आलेले आहेत. सांगायचं तात्पर्य एकच आहे, आम्ही जो काही आक्रोश करतोय, आम्ही जे काही मोर्चा आंदोलन यावर्षी या अगोदर 28-30 वर्षापासून जे झगडतोय की अहिल्यादेवींचा पुतळा या मालेगाव शहरामध्ये व्हावं, ते मोठं स्मारक व्हावं, ते आदर्शवत व्हावं. पण आतापर्यंत गेल्या 6 आमदारांच्या टर्म झाल्या, पण आम्हाला लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी झुलवत ठेवलं आणि आता कुठेतरी पुन्हा आक्रोश करण्याचा वेळ आलेला आहे की अहिल्यादेवींचा पुतळा जर झाला नाही तर पुढे काय. साधारणतः आम्ही आमच्या निवेदनामध्ये 10 दिवसाचा वेळ दिलेला आहे, मुदत मागितलेली आहे. जर झालं नाही तर कदाचित हा भोळा भाबडा धनगर जेवढा शिस्तप्रिय आहे, जेवढा शिस्तीने खाली मान घालून चालणारा आणि शिर सावध्य म्हणणारा, तेवढा उद्रेकसुद्धा करू शकतो का? की 28 वर्षापूर्वी आम्ही इथं मेंढरांच्या कळपासह मोठमोठे रास्ता रोको केले, आंदोलन केले, धरणे आंदोलन केले, नवे नवे रॉकेल पेट्रोल अंगावर टाकून दहन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला, तरीसुद्धा शासनाने प्रशासनाने आम्हाला लोकप्रतिनिधीसुद्धा झुलवत ठेवलं आहे, आम्हाला न्याय मिळालेला नाही. आम्ही आयुक्तांशी